निवडणुका जवळ आले की प्रत्येक राजकीय पक्षाच्या नेत्याला राजकारणच करायचं असतं आणि ते काही नव्याने सांगण्याची गरज नाही. आता मराठा आरक्षणावरून संभाजी भिडे गुरूजी यांच्या भूमिकेचं आता राजकारण सुरू झालेलं आहे. त्याला जबाबदार अर्थातच संभाजी भिडे हेच आहेत. जे संभाजी भिडे अंतरवाली सराटीमध्ये येऊन सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला बळ पुरवतात, ते संभाजी भिडे मात्र तुम्ही वाघ सिंह आहात, तुम्ही जंगल सांभाळायचं आहे, देशाचा संसार करायचा आहे, मग हे आरक्षण आलं कुठून, ती मागणी आली कुठून, असा प्रश्न विचारतात. आता हे संभाजी भिडे ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्या कानामध्ये कुजबुजतात त्यावेळेला मुख्यमंत्री त्यांची भेट टाळतात, अजित पवार चार हात लांब राहतात. असा प्रसंग सांगलीमध्ये घडून गेलेला आहे आणि आपण नेमकं त्याच संबंधाने अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आता देवेंद्र फडणवीस यांच्यावरच नेहमी आग का ओकली जाते मनोज जरांगे पाटलांकडून, याचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण येथे चर्चा करत असतो. हे बघा की शरद पवार तर राजकारण करायला बसलेले, ते अंगाला तेल लाव बसलेले आहेत. अंगाला तेल लावलेला पहिलवान कुणाच्या हाती लागत नसतो आणि मग तसंच शरद पवारांबद्दल बोललं जातं. आणि देवेंद्र फडणवीस यांचे सगळे समर्थक मनोज जरांगे पाटील यांना जे काही बळ पुरवतात आहे ते शरद पवारच पुरवतात आहे अशी नेहमी टीका करतात. आता देवेंद्र फडणवीस मात्र कसे मराठा आरक्षणाचे समर्थक आहेत, त्यांच्या काळातच त्यांनी ते कसं दिलेलं आहे याची पुन्हा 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 ती कॅसेट वाजवली जाते. तरी देखील मनोज जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्यावर आग ओकत असतात. त्याचं कारण काय? त्याचं कारण की त्यांनी पहिला प्रश्न असा विचारलेला आहे की ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली, ती अधिसूचना काढली, त्याच्या त्याच वेळेला तुम्ही ओबीसी नेत्यांना जाऊन भेटीगाठी घ्यायला लागले आणि आमच्या डीएनए मध्ये आहे ओबीसी, भाजपच्या डीएनए मध्ये आहे असं सांगायला सुरुवात केली, कारण की तुम्हाला लोकसभा निवडणुकीमध्ये मिशन फोर्टी फाईव्ह हे सक्सेसफुल करायचं होतं.
आता मी ज्या सांगली भेटीचा उल्लेख करतोय ती एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेली भेट, अठरा एप्रिल. त्यावेळेला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची सभा सांगलीमध्ये होती. त्या दिवशी विमानतळावर संभाजी भिडे यांनी देवेंद्र फडणवीस यांना गाठलं आणि त्यांना काही कानमंत्र दिला. त्यावेळेला अजितदादा पवार हे तिथं लांब गेलेले होते. मग फडणवीसांच्या कानात संभाजी भिडे काय बोलले असावेत याच्या अनेक बातम्या तर्क वितर्क मांडणाऱ्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्याचा मनसुबा संभाजी भिडे यांचा होता, परंतु मुख्यमंत्र्यांनी ती भेट टाळलेली आहे, टाळलेली होती अशी देखील बातमी त्यावेळेला आलेली होती. आता हे संभाजी भिडे एक मोठं प्रस्थ आहे. ते सुशिक्षित आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि याच्याही पेक्षा महत्वाचं जे आहे की ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक राहिलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील संभाजी भिडे यांना गुरुस्थानी मानतात, गुरुजी असं म्हणून संबोधतात. आता संभाजी भिडे यांचा जो वाक्चातुर्याचा जो दांडपट्टा आहे ते कशा पद्धतीने चालवतात, महात्मा गांधी असो, महात्मा फुले असो, सावित्रीबाई फुले असो, यांच्याबद्दल त्यांनी केलेली विधाने किंवा वारीमध्ये ते धारकरी म्हणून त्यांचा प्रवेश असो, याच्यावर झालेली टीका, असा काही फार जो मोठा इतिहास आहे तो अलीकडच्या काळातला इतिहास आहे. आता श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची त्यांनी स्थापना केलेली आहे. त्यांनी गडकिल्ले गडकिल्ल्यांचं संवर्धन, शिव महात्म्य, संभाजीराजांचं महात्म्य हे जे ते सांगतात त्याच्याबद्दल कुणीही शंका घेत नाही आणि शंका घ्यायचं काही कारणही नाही, कारण ते स्फुल्लिंग जे ज्या पद्धतीने पेटवतात म्हणून त्यांच्या मागे लाखो समर्थक उभे राहतात. ही वस्तुस्थिती आहे, ती नाकारण्यात काहीच अर्थ नाही. मग असा एवढा एक विद्वान आणि हिंदुत्ववादी विचारांचा पाईक जो बोलतोय आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये अनेक प्रकारचा त्याग केलेला आहे, म्हणजे ग्रंथसंपदा त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे हिंदुत्वाचा विचार आहे, असा माणूस ज्या वेळेला मराठा आरक्षणाचा विचार करतो, आंतरवाली सराटीमध्ये येऊन भेटतो, मनोज जरांगे पाटील यांच्याशी हितगुज करतो आणि जाहीरपणे सांगतो की आता हे आंदोलन आरक्षण घेतल्याशिवाय थांबू नयेच असं वक्तव्य तो करतो. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी त्यावेळेला असं म्हटलं होतं की मोठं बळ मिळालेलं आहे या आंदोलनाला आणि ते संतुष्ट झाले होते.
आता जो दांडपट्टा ते चालवतात भिडे गुरुजी वेगवेगळ्या पद्धतीने, त्यावेळेला त्यांचं समर्थन करण्यामध्ये ज्यांना धन्य धन्य वाटतं ते Devendra Fadanivs, म्हणजे ते मुख्यमंत्री असताना आणि आज उपमुख्यमंत्री असताना, म्हणजे ज्या वेळेला विधिमंडळामध्ये चर्चा होती वेगवेगळ्या पद्धतीने, ज्यावेळेला त्यांनी महात्मा गांधींच्या विरुद्ध काही वक्तव्य अमरावतीमध्ये केलं होतं, ते उतारे वाचून दाखवले होते एका पुस्तकामधले, त्याच्या विरुद्ध त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. काँग्रेसने मोठी मागणी केली की त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक झाली पाहिजे. मग त्यावेळेला Devendra Fadanivs यांनी महात्मा गांधींच्या विरुद्ध ते जे वक्तव्य आहे त्याचा आम्ही देखील निषेध करतो, भारतीय जनता पार्टीचा त्याचा काही संबंध नाही, असं वक असं निवेदन Devendra Fadanivs यांनी केलं होतं. आणि त्यांच्या तोंडून वारंवार गुरुजी गुरुजी असा उल्लेख येत होता. त्यावर काँग्रेस सदस्यांनी आक्षेप घेतला होता आणि मग आम्ही त्यांना गुरुजी म्हटलं भिडेंना, तर तुम तुम तुमची हरकत काय, तुमची अडचण काय, असा उलट प्रश्न फडणवीस यांनी विचारलेला. आता नेहमी जितेंद्र आव्हाड असो किंवा वेगवेगळे सगळे सामाजिक पुरोगामी वेगवेगळे विचार मांडणारे असो किंवा फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी कशी आहे, असे सगळे लोक संभाजी भिडेंचा खरपूस समाचार वेळोवेळी घेत असतात. आता ही जी विचारसरणीचं युद्ध आहे हे देखील गोरगरीब सर्वसामान्य माणसाच्या माथ्यावर मारलं जातं, ही वस्तुस्थिती आहे. मग तो कोणताही समाज असो, कोणताही धर्म असो, त्याच्या माथी मारायचं. आणि हीच जी काही जात्यंधपणा, धर्मांधपणा आणि राजकारणासाठी तो वारंवार करायचा, तो त्याला कुणी कितीही अपराध म्हणू तो मात्र करत राहायचा. मग जरांगे पाटील यांना पाठिंबा मिळतोय, ते शेतकऱ्यांच्या आत्महत्याबद्दल बोलतात, ते मराठा आरक्षणासाठी ज्या चारशे ते पाचशे आत्महत्या झाल्या तरुणांच्या त्याच्याबद्दल ते बोलतात आहे. गरिबांची काय नेमकी अवस्था आहे, मराठा समाजातली काय, इतर धर्मामधली काय, त्याच्याबद्दल ते बोलतात. आणि त्यांच्या ते ते आपल्या पोटातली भाषा बोलतात, म्हणून त्यांच्या मागे ती गर्दी आहे, गर्दी जमा होतीये. अगदी विधानसभामध्ये पाडापाडी करायची काय, चला आम्ही पुढे येतो. स्वतंत्र उमेदवार उभे करायचे आहेत काय, आम्ही पुढे येतो. तुम्हाला रॅली काढायची का, आम्ही सामील होतो. हे सगळं चाललेलं काय, ही गर्दी काय सांगते याचा विचार नाही करायचा. तर उलट काय करायचं आहे की आरक्षण असो किंवा बाकीचे काही मुद्दे असो, हिंदू मुस्लिम मराठा ओबीसी अशी आग लावायची आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, हेच आतापर्यंत maharashtraमध्ये चाललेलं आहे. आणि maharashtraचं ते मोठं दुर्दैव आहे, जे maharashtraत आहे अर्थात तेच राष्ट्रामध्ये देखील आहे. आता हा शाप आहे, या शापातून मुक्ती कधी मिळणार हाच प्रश्न आहे. मग उघडपणे हे साटलोटं सगळं केलं जातं. मग आता Devendra Fadanivs यांच्यावर राग मनोज जरांगे पाटील हे वारंवार व्यक्त करतात, त्याची कारणं अनेक आहेत.
म्हणजे जसं कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली म्हणून मग जरा फडणवीसांवर राग, त्यांनी ओबीसीबद्दल बोलणं, छगन भुजबळांना उचकावून देणं, त्यांना बळ देणं, अगदी त्यांच्या शीर्षस्थ नेत्यांनी सांगणं की बघा लोकसभेमध्ये देखील उमेदवारी दिली जाऊ शकते वगैरे असा सगळा विचार होणं, हे सगळे प्रयोग झाले. आणि एकीकडे छगन भुजबळांनी म्हणायचं की मी राजीनामा दिलेला आहे, पुन्हा ते रा मंत्रिमंडळात तसेच बसून राहायचं, त्यांना संरक्षण देत आहे कोण, तर ते देवेंद्र फडणवीस हे देत आहेत, असं जरांगे पाटील वारंवार टीका करत आहेत. आणि या फडणवीस आणि भुजबळांनाच दंगली घडवायचं आहे याशा पद्धतीने ते बोलत आहेत. मग आता हा सगळा जो कायदेशीर सडा तिढा जो आहे त्या मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागणीचा, त्या मागणीवर मात्र सर सरळ सोटपणे धारिष्ट्य दाखवलं जात नाही ते महायुतीच्या सरकारकडून की तुम्ही आम्ही तुम्हाला हे जे दिलेलं आहे हे स्वीकारा, एसीबीसीचं दिलेलं आहे ते आता स्वीकारा आणि गप्प बसा, आर्थिक आरक्षण आता तुम्हाला मिळणार नाही. आणि कुणबी प्रमाणपत्र जे तुम्हाला द्यायला सुरुवात केली होती त्याचं देखील तुम्ही आता काही विचारू नका, कारण की आता योजनांचा भडीमार, आता सगळं निवडणूक जिंकायची आहे. म्हणजे कितीही नाही म्हटलं मराठा आरक्षण, सोशल फॅब्रिक चा परिणाम काही निवडणुकीवर होत नसतो असं देवेंद्र फडणवीस वारंवार म्हणायचे, परंतु आता त्यांना ती दखल घ्यावी लागलेली आहे. आपण जे लाडकी बहीण असो इतर योजना असो याचा जर भडीमार केला नाही तर आपल्याला आरक्षणामुळे जो फटका बसणार आहे. मनोज जरांगे पाटील वारंवार सांगतात की एकशे तेरा विधानसभेचे मतदारसंघ तिथं मराठ्यांचं प्राबल्य आहे, ते मतदान कोणत्या बाजूने वळवायचं किंवा स्वतंत्र उमेदवार उभे करायचे याची धास्ती भारतीय जनता पार्टीला अधिक आहे. आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस वेगवेगळ्या पद्धतीचे उपाय उपचार करत असतात. मग देवेंद्र फडणवीस यांनी कसं आरक्षण दिलेलं आहे ते मराठ्यांचं, म्हणजे त्यांनी तेरा टक्के कसं दिलं होतं मुख्यमंत्री असताना, मग ते सर्वोच्च न्यायालयामध्ये कसं टिकलेलं नाही, आता त्यांनी जे दिलेलं आहे त्यांचा विचार किती उदात्त आहे. ते ब्राह्मण समाजाचे जरी असले तरी ते महाराष्ट्राचे एक मोठे नेते आहेत आणि त्या विशाल दृष्टिकोनातून ते नेतृत्व करत असतात हे सांगितलं जातं. आणि एक वेळ आपण ते मान्य केलं पाहिजे की ती वस्तुस्थिती देखील आहे, परंतु ज्या पद्धतीने ते बळ देतात, म्हणजे कुणाला बळ देतात, जसं छगन भुजबळांना दिलं, आता संभाजी भिडे यांना भूमिका बदलायला कुणी लावलेली असणार आहे, तर ती अर्थात भारतीय जनता पार्टीने बदलायला लावलेली असणार आहे. याच्याबद्दल कुणाचंच दुमत होऊ शकत, कारण की मुळात विचारसरणी असेल, किंवा देवेंद्र फडणवीस हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गुप्त बैठकांमध्ये जे काही आता पेरून आलेले आहेत की आता हा भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचे आहेत आणि आता गरज आहे, तुम्ही चार हात आता अजित पवारांना का घेतलं, विचारसरणीच्या विरुद्ध ते आहेत तरी तुम्ही त्यांचे का लाड पुरवताय, ला राजकीय लाड का पुरवताय, तुमचं त्याचं भलं स्ट्रॅटेजिक तुमचं राजकारण आहे, तुमची कूटनीती आहे वगैरे ते सगळं बाजूला ठेवा, असं संघाकडून नेहमी कान पिरगाळला जातोय. मग त्या संघाने आता काहीतरी मदत केली पाहिजे. आणि मग मनोज संभाजी भिडे यांची काय पार्श्वभूमी आहे, ते संघाचे आहेत, प्रचारक आहेत. जसं नरेंद्र मोदी पूर्ण वेळ प्रचारक म्हणून त्यांचा सन्मान ठेवतात भिडेंचा, तसं भिडे देखील मोदींचा ठेवतात. मग तसं भिडेंना काय सांगितलेलं नसावं का की आता हे आरक्षण मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जरा त्रास देत आहे आम्हाला, तुम्ही काहीतरी भूमिका स्पष्ट करा. म्हणजे तुमचे जे सगळे जे चाहते आहेत त्या चाहत्यांचा आमच्यावर जो काही रोष आहे भारतीय जनता पार्टीच्या राजकारणावर तो कुठेतरी कमी झाला पाहिजे, म्हणून तुम्ही भूमिका बदला. आता मग जसं मराठा आरक्षणाच्या बा संदर्भामध्ये मनो संभाजी भिडे यांनी भूमिका बदललेली आहे, तशी त्यांनी इतर जे ते वादग्रस्त जे वक्तव्य नेहमी करतात, अगदी महिलांच्या बाबतीत असो, वारकऱ्यांच्या बाबतीत असो, महात्मा फुले, संभाजी भिडे, महात्मा गांधी असो, यांच्याबद्दल जे बोलतात ते वक्तव्य ते मागे घेणार आहेत का, किंवा ते बोलून मोकळे होऊन जातात, त्याचं त्यांना काही सोयरे सुतक नसतं. आणि मग ते सनातन धर्माची जी पताका जी आहे ते ते ठामपणे मांडतात आणि भारतीय घटनेने प्रत्येकाला ते स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्यांनी ती मांडली पाहिजे, त्याच्याबद्दल कुणाचा आक्षेप असण्याचं कारण नाही. परंतु आपल्या वक्तव्यामुळे जर दहा गोष्टी विस्कळीत होत असतील, म्हणजे आता मराठा आरक्षण हा सामाजिक प्रश्न आहे, तो सामाजिक प्रश्नामध्ये जर अशी भूमिका त्यांनी आजवा तजवा घेतली, उलट सुलट जर घेतली तर त्याचे काय परिणाम होतील याची पर्वा करायची नाही. आणि तुम्ही पर्वा कशाला करता, आम्ही तुम्हाला गुरूजी असं आदराने संबोधतो, म्हणून तुम्ही भारतीय जनता पार्टीवर आता उपकार करा असं देवेंद्र फडणवीस यांना यांनी जर त्यांना सांगितलेलं नसेल, हे कशावरून असा प्रश्न मनोज जरांगे हे वारंवार आता त्यांच्या गोटामध्ये तीच चर्चा आहे. आणि मनोज जरांगे पाटील फडणवीसांवर कोसळतात, त्यांना टार्गेट करतात, शरद पवार त्याला फूस लावतात. आणि मग असे जर काही उदाहरणं समोर येत असले तर ते त्याचं ते त्याचा दोष कुणाला द्यायचा आहे? तो जरांगे पाटलांना द्यायचा आहे, शरद पवारांना द्यायचा आहे. जसं सुरुवातीला म्हटलं की शरद पवार तर राजकारण करायला बसलेलेच आहेत, म्हणजे ते आता मराठा आहेत का ओबीसी आहेत का कोण आहेत याच्यावर ते वेगवेगळे अभ्यासक प्रश्न विचारतात आहे. ते प्राध्यापक नामदेव जाधव विचारतात आहे, अमुक विचारतात आहे, तमुक विचारतात आहे. आणि मग तुम्ही चार वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला तुम्ही का काही तसं केलं नाही वगैरे ते सगळं विचारलं जात आहे. त्यांना तर राजकारण करायचंच आहे, म्हणजे त्यांनाही राजकारण करायचं आहे. आणि मग तुम्ही काय वेगळं करताय? तुम्ही देखील तेच करताय आणि त्याच्यात maharashtra मरतोय, maharashtraचं गरीब मन मरतोय आणि म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या मागे गरिबीचा ओघ वाढतोय हे लक्षात घेतलं पाहिजे. अशी चर्चा सर्वसामान्यांमध्ये आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.